नमस्कार. नाश्त्यामध्ये आपण अंडी वेगवेगळ्या प्रकारे बनवतो. अंडा फ्राय असू दे, अंडा भुर्जी किंवा ऑमलेट किंवा अंडा हाफ फ्राय, अशा प्रकारे आपण अंडी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो. तर आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे अंडा ब्रेड पॅटीस. रेसिपी बनवायला खूप साधी, सोपी, सिंपल आहे. लहान मुले असो किंवा मोठे लोक असो, अगदी आवडीने खातील इतकी टेस्टी अशी या आपली रेसिपी आजची बनणार आहे. हे तुम्ही सॉसबरोबर खा किंवा असंच खाल्लं तरीही ही खूप छान लागतं. तर इथे मी चार अंडी घेतलेले आहेत, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक हिरवी मिरची बारीक चिरून, एक कांदा बारीक चिरून, कोथिंबीर थोडीशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे मी ब्रेडचे चार स्लाइस घेतलेले आहेत. इथे एका भांड्यामध्ये मी ही तीन अंडी आहेत ती सर्व फोडून घेणार आहे. सर्व अंडी फोडून घेतल्यानंतर व्यवस्थित अशी सर्व मिक्स करून घ्यायची आहेत, मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिश्रण सर्व एकसारखं होतं. आता व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये चिरून घेतलेला कांदा, चिरून घेतलेलं टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी काळी मिरी पावडर घालून घेणार आहे. आता हे सर्व घातल्यानंतर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण घातलेलं कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे सर्व व्यवस्थित असं मिश्रणामध्ये मिक्स होतं. आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामधून एक स्लाइस घ्यायची आहे ब्रेडची, या मिश्रणामध्ये अशा प्रकारे डीप करायचे आहे. दोन्ही साईडून हे डीप करून घ्यायचं आहे. साईडला मी तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तव्याला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून घेतल्यानंतर जे ब्रेडचे स्लाइस आहेत ते अशा प्रकारे ह्या तव्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि जे मिश्रण राहिलेलं आहे ते मिश्रण अशा प्रकारे ब्रेडवरती सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे. चारी बाजूनी सर्व मिश्रण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आता दोन्ही स्लाइसला मी बरोबर व्यवस्थित असं मिश्रण हे लावून घेतलेलं आहे. दोन मिनटं झाल्यानंतर आपण या स्लाइस पलटी करून घेणार आहोत आणि हे भाजताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. दुसऱ्या साईडून ही दोन मिनटं भाजून घेणार आहे आणि पलटी करून घ्यायची आहेत.
छान असं एक दोन मिनटं एक दोन मिनटं दोन्ही बाजूनी छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचं आहे. वरच्या साईडला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाताना खूप छान टेस्ट येते. एका सर्विंग प्लेटमध्ये हे सर्व मी सर्व करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती मस्त आपले अंडा ब्रेड पॅटीस बनलेले आहेत. लहान मुले असो किंवा मोठे लोक असो, अगदी आवडीने खातील इतकी मस्त अशी आपली ही रेसिपी बनलेली आहे. हे तुम्ही सॉसबरोबर खा किंवा असंच खा, खूप छान टेस्टी लागतं. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर देखील किती मस्त आलेलं आहे. अगदी बघता क्षणी तुम्हाला ही रेसिपी बनवू वाटेल. कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत.